नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं MaxMaharashtraमध्ये स्वागत करतो. खरं तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वीस तारखेला जे आहे ते विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि ह्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य मागासवर्गीय आयोगाकडनं जो अहवाल सादर कर करण्यात आलेला आहे हा अहवाल आता चर्चेच्या चौकटीमध्ये आलेला आहे आणि ह्या अहवालाच्या संदर्भामध्ये आता प्रामुख्यानं जे आहे ते प्रश्नचिन्ह उभं केली जात आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य माजी न्यायमूर्ती चंद्रलाल मेश्राम यांना जे आहे या राज्य मागासवर्गीय आयोगावरून सेवामुक्त करण्यात आलेला आहे आणि काल त्यांची मॅक्स महाराष्ट्रासाठी मुलाखत घेतला घेतली असता त्यांनी अनेक गौप्यस्फोट केले आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल वीस तारखेला विशेष अधिवेशनामध्ये जो सादर होणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये आता प्रश्नचिन्ह उभी राही राहू लागलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर काही ओबीसी समाजाचे जे स्थानिक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं ह्या सगळ्या संदर्भामध्ये आता त्यांचं काय म्हणणं आहे. खरं तर राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालावरूनच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी भूमिका आहे ती स्पष्ट होणार आहे आणि विशेष वीस तारखेला त्या संदर्भामध्ये विशेष अधिवा अधिवेशन आहे. मात्र जो अहवाल आता सादर करण्यात येणार आहे त्या अहवालाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
हा प्रश्नचिन्ह खरं तर आम्ही ओबीसीनी निर्माण केलेलं आहे, कारण यापूर्वीच आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील सांगितलं होतं सरकारना, जे की बोगस सर्वेक्षण चालू आहे ते बोगस सर्वेक्षण सरसकट हे मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्याचं ह्या सरकारचा कुटील डाव आहे. तो आम्ही हाणून पाडण्यासाठी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध आंदोलन मोर्चे याच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करत होतो, पण हे सरकार झोपेचं सोंग ओबीसींच्या निर्णयाच्या बाबतीमध्ये हे सरकार घेताना दिसतंय. खरं तर हे जे सर्वेक्षणाचं जे मूळ गाभा आहे त्या सर्वेक्षणाचे जे एकशे त्र्याऐंशी जे प्रश्न काढलेले आहेत ते प्रश्न अत्यंत बालिश आहेत. म्हणजे आमचे जे मागासवर्ग आयोगाचे जे अध्यक्ष होते, जे की ओबीसी होते, त्यानंतर जे सदस्य होते, ह्या सर्वांना कुणालाही न विचारत घेता त्यांनी प्रश्नावली तयार केली. त्या प्रश्नावलींना त्यांनी जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं. म्हणजे कसंही करून त्यांना ओबीसीमध्येच घुसवण्याचं एक कुभांड इथं इथलं सरकार हे रचतंय. आम्हाला मात्र एकनाथ शिंदे साहेब सांगतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग आता जर मागास जर हे सिद्ध झालं, मराठा समाज जर मागास सिद्ध झाला तर ॲटोमॅटिक मागास म्हणून त्यांना वेगळं आरक्षण देता येणार नाही आहे. मागास म्हटल्यानंतर त्या इतर मागास वर्ग, आपला जो ओबीसी हा वर्ग आहे, अदर बॅकवर्ड क्लास, यामध्येच या प्रवर्गामध्येच त्यांना सामावून घ्यावंच लागेल जर ते मागास सिद्ध झाले.
म्हणजे एकीकडून आम्हाला म्हणतात की ओबीसीमध्ये घुसखोरी होणार नाही आणि दुसरीकडे त्यांना मागास सिद्ध करण्याचा तो आटोकाट प्रयत्न हे सरकार करताना दिसतंय. म्हणून ह्या सरकारवरती विश्वास नाही. ते जे आयोगाचे जे सर्व मेंबर आहेत ना आत्ताचे, खरं तर ते मागासवर्ग आयोगाचे मेंबर नाहीत, ते मराठा आयोगाचे मेंबर झालेले आहेत. कारण ए टू झेड मराठ्यांची भरती केलेली आहे आणि त्यांना हवे तसे तिथे त्यांच्या हे अहवाल तयार केलेले आहेत. आणि ते अहवाल करत असताना आमचे जे काही उरले सुरले मेंबर तिथे होते आयोगामध्ये, त्या मेंबरला खरं तर ते अहवाल वाचू न देता डायरेक्ट सिग्नेचर करण्यासाठी बाहेरच्या हॉटेलमध्ये, म्हणजे असा कुठला कायदा आहे की आयोग ही एक समिती आहे आणि त्या समितीच्या सिग्नेचर जेव्हा मेंबरची घेत असताना तुम्ही त्या ऑफिसमध्येच घेतलं पाहिजे की इन कॅमेरा घेतलं पाहिजे. म्हणजे बाहेर तुम्ही हॉटेलमध्ये बोलावता, त्यांना सही करायला लावता आणि त्यांना ते वाचायला अहवाल मागितल्यानंतर मात्र त्यांना वाचायला देत नाहीत. हा खरं तर खूप मोठं कारस्थान ओबीसींचा घात करण्याचं हे सरकार मांडलेलं आहे. आणि हे सरकार ओबीसींच्या मतांसाठी, ओबीसींना खरं तर गाफील ठेवण्यासाठी वारंवार ओबीसींना धक्का लागणार नाही, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार आहे, ही वाच्यता करून ओबीसींची दिशाभूल करण्याचं हे सरकार काम करतंय. म्हणून या सरकारचा आम्ही धिक्कार करतोय, निषेध करतोय. आणि येती इलेक्शन ही ओबीसींनी ठरवली तर ओबीसींचाच तिथं उमेदवार आमच्या सत्तेत जाईल आणि जेवढे आमच्या संसदेमध्ये आमची लोकं जेवढी जास्त जातील तेव्हा आमच्या बाजूने किंवा खऱ्या अर्थानं आमच्या ओबीसींचा फायदा होणारे निर्णय घेतले जातील असं आम्हाला वाटतंय. कारण आता आमचा या सर्व नेत्यांवरून विश्वास उडालेला आहे.
खरं तर राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांवर राजकीय दबाव होता हे वारंवार आता समोर येऊ लागलेलं आहे. काही काळापूर्वी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांनी देखील राजीनामा दिला, काही सदस्यांनी राजीनामा दिला आणि काल जे आहे माजी न्यायमूर्ती मेश्राम सर यांनासुद्धा या राज्य मागासवर्गीय आयोगाकडून काढण्यात आलेला आहे. एकंदरीत त्यांना प्रश्न केला असता राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये आता कोणत्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारी लोक आहेत असं विचारलं असता त्यांनी सांगितलं फक्त राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये आता मराठा आणि ब्राह्मण समाजाचेच लोक आहेत. तर या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
मुळात या ठिकाणी सरकारने जो आयोग नेमलेला होता तर आयोगच मुळात बोगस आयोग होता. कारण जे आयोगाचे अध्यक्ष सुनील सुक्रे आहेत हेच मुळात मराठा दार्जिने आहेत. आपण पाहिलं असेल जरांगेंना भेटून त्यांना विनवणी करण्याचा प्रयोग प्र प्रकार झालेला आहे. मग असा आयोग तो ओबीसींना काय न्याय देईल? या ठिकाणी मराठा आयोग म्हणजे ओबीसी आयोग, मागासवर्गीय आयोग, ह्या आयोगाच्या माध्यमातून जो अहवाल या ठिकाणी सादर केलेला आहे, मुळातच या ठिकाणी मागासवर्गीय आयोग म्हणल्यानंतर त्या ठिकाणी मागासवर्गीय सदस्य हवेत, परंतु जे मागासवर्गीय सदस्य होते, अध्यक्ष होते, सर्वांना यांनी नोटिसा देऊन बाजूला केलं, कारण त्यांच्या मार्गातली ती अडसर होता. आणि या ठिकाणी मराठा समाजाचे सर्व प्रतिनिधी त्या ठिकाणी आयोगावर भरले गेले आणि त्या माध्यमातून जो अहवाल तयार केला गेला आहे हा अहवाल म्हणजे बोगस अहवाल आहे. कारण पंधरा दिवसामध्ये जवळजवळ दोनशे दोन कोटीच्या पुढच्या घरांना भेटी देऊन जो सर्वेक्षण झालं असं म्हणतात, मला सांगा पंधरा दिवसामध्ये आज या देशाची जनगणना हो करायची म्हटलं तरी वर्षसुद्धा पुरत नाही आणि पंधरा दिवसाचा हा आयोग संपूर्ण सर्वेक्षण कवर कर करून अहवाल देतो, हेच मुळात अशक्य गोष्ट आहे. कारण ही जी काही एकशे साठ प्रश्नांची प्रश्नावली जी तयार केलेली आहे त्या प्रश्नावलीच्या माध्यमातून जर लोकांची मतं जाणून घ्यायची असतील किंवा लोकांच्यापर्यंत पोचायचं असेल तर प्रत्येक कुटुंबाला नाही म्हटलं तर या प्रश्नाची उत्तरं द्यायला अर्धा तास लागेल आणि हा अवधी पाहिल्याच्यानंतर निश्चितच या कालावधीमध्ये तो पूर्ण होणारा नाही. त्यामुळं जे ॲप तयार केलेलं आहे गोखले इन्स्टिट्यूटनी, त्या ॲपच्या माध्यमातून बसल्या जाग्यावर हे संपूर्ण सर्वेक्षण झालेलं आहे. फक्त दिखावा केलेला आहे की आम्ही घरोघरी जाऊन केलेलं आहे आणि त्यांना हवं आहे त्या पद्धतीनं हा अहवाल तयार केलेला आहे. कसंही करून त्यांना मराठ्यांना सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागा, आर्थिकदृष्ट्या मागास ठरवायचे. जो समाज अगदी वर्षानुवर्ष कित्येक पिढ्या या ठिकाणी पुढारलेला आहे त्या समाजाला तो समाज सामाजिकदृष्ट्या मागास कसा होऊ शकतो? मग असं होत नसताना त्यांना त्या ठिकाणी बसवण्याचं काम केलं. जो जे विरोध करतील मग त्यात मेश्राम साहेब असतील यांना सर्वांना बाजूला काढण्याचं काम केलं आहे आणि हा ओबीसींचा मुळावर येणारा हा अहवाल निश्चितच ओबीसींचं आरक्षण या ठिकाणी छीनून घेतलं जाईल. आपण पाहतोय की या ठिकाणी हे सरकार जे आहे ते सरकार थोडंसं दिशाभूल करायचं काम करतं आहे. ओबीसींना तुमच्या आरक्षणाला कुठं धक्का लावण्या लागणार नाही असं म्हणतं आहे, पण प्रत्यक्ष धक्का नाही तर या ठिकाणी ओबीसींना प्रवाहातून बाजूला ढकलण्याचं काम या ठिकाणी या सरकारने केलेलं आहे आणि ते निश्चितच आपल्याला अहवाल ज्यावेळेस पटलावर येईल त्या माध्यमातून आपल्याला समजेलच असं या निमित्ताने सांगतो.
अहवाल अजून पटलावर आला नाही आहे, मात्र वीस तारखेला जे आहे विशेष अधिवेशनामध्ये हा अहवाल मांडण्यात येईल आणि मराठा समाजाला आरक्षण देणारच असा कोल्हापूरमध्ये जे शिवसेने शिवसेना शिंदे गटाचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा असं सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे, ओबीसींच्या आरक्षणाला आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देणार आहात. कशा संदर्भात हे आरक्षण कशा पद्धतीने ते देऊ शकतात? कारण का आता सर्वेक्षण पूर्ण झाले असं दावा करण्यात येतो आणि या सर्वेक्षणानुसार मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार सर्वेक्षणानुसार मराठा समाज जो आहे तो सामाजिक दृष्टिकोनातून मागास ठरतोय अशी माहिती समोर येते.
मुळात हे सरकार हे मराठा धार्जिन सरकार आहे. आज आत्तापर्यंत प्रत्येक प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा ही लढाई आरक्षणाची कोर्टामध्ये गेली त्यावेळेस अनेक वेळा सिद्ध झालं की मराठा समाज हा सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या मागासलेला नाही आहे, परंतु कुठेतरी एखादी व्यक्ती उभा राहून त्या ठिकाणी झुंडशाही पद्धतीने दबाव टाकण्याचा सरकारवरती प्रयत्न करते आणि सरकार त्या दबावाला बळी पडत असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. याचा ओबीसी समाज निषेध करत आहे. जर तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे तर ओबीसीच्या ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण देऊ नका, हा आमचा पहिल्यापासून विरोध आहे. त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, ही आम्ही पहिल्यापासून ओबीसी समाजाची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांना आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत की तुम्हाला जर त्यांना आरक्षण द्यायचं आहे तर स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसी कोट्यामध्ये त्यांना कुठेही आरक्षण देऊ नका, हीच आमची या ठिकाणी त्यांना मागणी आहे. परंतु या ठिकाणी जरांगेंनी ज्या ठिकाणी उपोषण केलं आणि त्यांच्या मागण्या ह्या वेळोवेळी बदलत गेल्या, कुठंतरी या ठिकाणी सरकार हे त्यांना वेगळ्या पद्धतीने ओबीसीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करतं आहे. हे या ठिकाणी ओबीसी समाज कधी खपून घेणार नाही, हे मी आपणास सांगतो. येणाऱ्या निवडणुकामध्ये ही या सर्व पाटलांना ओबीसी समाज यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी ह्याही इशारा या ठिकाणी या सरकारला देत आहे की तुम्ही कुठलाही निर्णय घेणार असाल चुकीच्या पद्धतीने निर्णय घेऊ नका. जो तुम्ही मसुदा सव्वीस जानेवारीला तयार केलेला आहे तो मसुदा आपण या ठिकाणी तो रद्द करावा, ही आमची मागणी आहे. आणि मराठा समाजाला तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या. जर तुम्ही ओबीसीमध्ये त्यांना जर आरक्षण घुसवण्याचा प्रयत्न केला तर हा येणारा येणाऱ्या इलेक्शन काळामध्ये ओबीसी समाज हा तुम्हाला चपराक मारल्याशिवाय राहणार नाही, मी या ठिकाणी सांगतो. आणि
खरं तर आत्ताचा जो सर्वे झाला आहे, ह्या सर्वेनंतर मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे त्या अहवालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहेत. तर या सगळ्या संदर्भामध्ये ओबीसी म्हणून आता तुमची सगळ्यांची भावना काय?
मी आनंदा कुदळे, अध्यक्ष ओबीसी संघर्ष समिती पिंपरी चिंचवड. हा मागासवर्गीय आयोग जो नेमलेला आहे हा एक नियमबाह्य आयोग आहे. त्यामध्ये जे सदस्य होते त्यांना डावलून तो अहवाल तयार करतात, त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांच्या सह्या घेतात. आणि हे बी जे पी धार्जिणं मनुवादी सरकार आहे, त्यांना त्यांचं सरकार टिकवण्यासाठी ते शिंदे सरकारनं त्यांनी मुख्यमंत्री केलं आणि हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे मुख्यमंत्री असल्यामुळं ते मराठा समाजाच्याच बाजूने न्याय देण्याचा प्रयत्न करतात, ओबीसीवरती अन्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात की मराठ्यांना मी आरक्षण देणारच आहे. मग हे असंच म्हटल्यानंतर आणि परत म्हणतात की ओबीसीला धक्का लागणार नाही. धक्का कसा लागणार नाही? चुकीच्या पद्धतीने हा अहवाल तयार करतात, चुकीचं सर्वेक्षण करतात, घरोघरी जाऊन त्यांना लोकांना विचारतात फक्त तुम्ही तुमचं नाव सांगा, बाकी काही सांगू नका, म्हणजे ते बाकीचं ते स्वतःच भरतात. अशा पद्धतीने हा अहवाल तयार करून ते देतात. हा ओबीसीवरती अन्यायच आहे. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय राज्यघटना ही संविधानाप्रमाणे चाललेली आहे. म्हणजे संविधानाचा मान राखायचा असेल तर ते नियमानुसारच झालं पाहिजे सर्व. आणि हे काही कुठल्या नियमानुसार करत नाहीत, दादागिरी करतात, दडपशाही करतात, उपोषणाचं नाटक करतात आणि सरकारला नमवण्याचा प्रयत्न करतात, ओबीसीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, भुजबळ साहेबांना वाटेल तसे शिव्या देतात. हे फार चुकीचं मा त्यांचं काम चाललेलं आहे. आणि इथून मागं आत्तापर्यंत ओबीसी समाजाने अन्याय सहन केला, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आता ओबीसी समाज हा जागा झालेला आहे. इथून पुढं कुठलाही अन्याय सहन करणार नाही. हे सगळ्यांनी सरकारने पण दखल घ्यावी आणि मराठी समाजाने पण दखल घ्यावी. तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल तर सामोपचाराने घ्या, संविधानिक मार्गाने घ्या आणि ते कुठल्याही परिस्थिती मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही, नाही म्हणजे नाही, हे शंभर टक्के. जसं सर्वोदय सांगतात डंकेची टो चोट तसा संपूर्ण आमचा ओबीसी समाज सांगतो की कुठल्या परिस्थितीमध्ये मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही. जय ज्योती, जय क्रांती.
खरं तर माजी न्यायमूर्ती मूर्ती राहिलेले राज्य मागासवर्गीय आयोगाचे जे मेश्राम साहेब आहेत त्यांना आता राज्य मागासवर्गीय आयोगाकडून काढण्यात आलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलं की आता हे सगळे राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये फक्त मराठा आणि ब्राह्मण समाजाचेच लोक आहेत. खरं तर राज्य मागासवर्गीय आयोग ज्याच्यामध्ये ज्या नावामध्ये मागासवर्गीय हा शब्द येतो त्याच्यामध्ये मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व करणारे जे घटक आहेत, सदस्य आहेत, तेच आता त्या ह्याच्यामध्ये आयोगामध्ये नाही आहेत आणि त्या आयोगाचा अहवाल आता या सगळ्या संदर्भामध्ये वीस तारखेला विशेष अधिवेशनामध्ये जाहीर करण्यात येणार आहेत आणि तो सर्वेक्षण जे आहे ते सुद्धा आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. तो अहवाल जे आहे त्या अहवाला देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहे. या सगळ्या संदर्भामध्ये राज्य मागासवर्गीय आयोग आणि राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये मागासवर्गीयांचंच प्रतिनिधित्व नाही, या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
सगळ्यात महत्त्वाचं जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे शिवाजी महाराजांची शपथ घेतली त्या शपथेला त्यांना कुठंतरी ला खोटं पडलं गेलं नाही पाहिजे म्हणून त्यांनी त्यांची जी यंत्रणा आहे ही सगळं मागासवर्ग आयोगाच्या ह्याच्यावर ते चालवत आहे. कारण की जे आयोगाचे लोकच आमच्या ओबीसी आयोगाचे असते तर ते ह्या मान्य क केलंच नसतं त्यांनी हा जो सर्वे. पण हे सगळे मराठा ब्राह्मण असे वरिष्ठ जाती समाजाचे लोक तिथं बसलेले आहेत. आमचे मागासवर्गीयांचे कोण नाही आहे तिकडं, आमचं म्हणणं ऐकणारीच कोण नाही राहिलेलं नाही आहे. एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला आम्ही एवढंच सांगतो, तुम्ही जर ह्याच्या पुढं इलेक्शनला आलात आणि आमच्या मागासवर्गांच्या घरी आलात तर तुम्हाला त्याची तुमची जागा दाखवून देईन. आमचा ओबीसी समाज हा गरीब समाज आहे, एक छपराखाली राहतो, त्यांच्या घरावर छत नाही आहे, असा आमचा मागास समाज आहे. आम्ही मी स्वतः हा लोहार समाजातून येतो. आमच्या लोकांपाशी जे अन्याय झालेले आहेत, जे तुम्ही म्हणता शिवाजी महाराज, अहो शिवाजी महाराजांना जे ना हा वाघ नखे जे बनवणारा स समाज आहे तो आमचा घिसाडी समाज आहे, लोहार समाज आहे. आमच्याच समाजावर अन्याय होतो आहे. आमच्या समाजाकडे निस्बर एक दहा बाय दहाची जागा नाही आहे आणि त्या समाजाला तुम्ही आरक्षण वाढवून द्या. आमच्या समाज तीनशे पासष्ट जाती आहे ओबीसी समाजा आयोगामध्ये, आम्हाला आरक्षण असं आहे किती न कळत आम्हाला आरक्षण अर्धा टक्का, दीड टक्का, दोन टक्का आहे आणि तुम्ही या मराठ्यासारखा समाज जो पैशावाला समाज आहे यांना तुम्ही दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के आरक्षण द्यायला लागलेत. हे कुठल्या नीतीमधनं देत आहे?
शपथ तुम्हाला पाळायची आहे, आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही त्यांना वेगळं आरक्षण द्या. आमच्या ओबीसी समाजामध्ये त्यांना घुसू नका. आमचं ताट पहिलेच बारीक आहे, आम्हाला आमचंच पोट भरत नाही त्या आरक्षणामधनं, आणि तुम्ही एवढे भयंकर लोक मराठा समाज इथं घुसवला तर आम्हाला काय मिळणार आणि त्यांना काय भेटणार? त्या त्या मराठा समाजाची पण दिशा भूल करू नका आणि ओबीसी समाजाची पण दिशा भूल करू नका. मग लोक जागृत आहेत, त्यांना कळतं आहे हे राजकारण चाललेलं आहे, त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या आणि आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, एवढं मला नम्र विनंती आहे. जय Maharashtra.
मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते वेगळ्या पद्धतीने द्या, ओबीसींमधनं नको, ही जी मागणी आहे ओबीसींची पहिल्यापासूनची आहे. मात्र आता राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल येणार आहे या अहवालाकडं आता प्रश्नचिन्ह उभं राहू लागलेले आहेत आणि राज्य मागासवर्गीय आयोगातच आता मागासवर्गीयांचं नेतृत्व करणारं कोणी नाही आहे. दबाव जो आहे हा राज्य मागासवर्गीय आयोगावर होता असं वारंवार जे आहे माग राज्य मागासवर्गीय आयोगातनं बाहेर पडलेल्या सगळ्या सदस्यांनी सांगितलेले. एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता हे सगळं जे आरक्षणाचा विषय तो कुठल्या दिशेने जाऊ शकतो राजकीय दृष्टिकोनातून? शेवटचा प्रश्न.
राजकीय दृष्ट्या हा ओबीसींचाच आता जे येणारी इलेक्शन ही ओबीसीमयच असणार आहे. कारण ज्या मागासवर्ग आयोगामध्ये एकही मागास आमचा जर सदस्य तिथं जर तुम्ही ठेवला नाही तर तुम्हाला आम्ही राज्यात ठेवणार नाही. हा आमचा एक इश गंभीर इशारा आहे. आणि मुळामध्ये आपला हा Maharashtra फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra आहे. या Maharashtra त खरं तर झुंडगिरी आणि गुंडगिरीला जर खतपाणी घालून त्यांच्या झुंडगिरीपुढं जर नतमस्तक इथलं सरकार होऊन ह्या खरं तर जरांगेने त्यांची स्टंटबाजी बंद करावी, कारण यांची स्टंटबाजी ही खरं तर ओबीसींसाठी जीवघेणी ठरत आहे. त्यामुळे ओबीसींना हलक्यात घेऊ नका. आमचा समाज जर रस्त्यावरती येत नसेल याचा अर्थ असा समजू नका की आम्ही झुंडगिरी क कर करू शकतो आणि हे दब दबून घरी बसतात, असं मुळात नाही. आमचा समाज हा दिवसभर कामगा काम करणारा कामगार वर्ग आहे. तो कामं करून क कष्ट करून पोट भरणार आहे, त्याला रस्त्यावरची लढाई परवडणार नाही. पण त्यांच्या हातामध्ये इलेक्शन नावाचं एक निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमचं मत कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही. फक्त जर इले ते इले इले कुठलं इलेक्ट्रो इलेक्ट्रॉनिक जे मशीन आहे त्या मशीनचा फक्त गोंधळ जर नसला तर खऱ्या अर्थानं आमचं ओबीसींचा रिझल्ट तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून समजेल, हेच मी या माध्यमातून सांगते.
इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक.
आणि तो मागासवर्ग आयोग नाही, तो मराठा आणि ब्राह्मण आयोग झालेला आहे.
मागासवर्गीय आयोग जो आहे तो आता मागासवर्गीय आयोग राहिला नाही, तो मराठा आणि ब्राह्मण आयोग झालेला आहे असं जो आरोप आहे आता हे सगळे ओबीसी बांधव करू लागलेले आहेत. खरं तर राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये वारंवार राजकीय हस्तक्षेप होतोय, राजकीय दबाव येतोय असं राज्य मागासवर्गीय आयोगातनं बाहेर पडलेल्या काही जे आहे मा राज्य मागासवर्गीय आयोगाच्या पुढाऱ्यांनी किंवा त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी सांगितलं. आणि दोन दिवसापूर्वी माजी न्यायमूर्ती मेश्राम सर यांनी यांना देखील काढून टाकल्यानंतर त्यांनी देखील हाच जो इशारा आहे दबावाचा तो देखील आपल्यासमोर मांडला. आणि आता राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये फक्त मराठा आणि ब्राह्मण शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यामुळे राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा नेमका राज्य मागासवर्गीय आयोगाचा आहे की मराठा आणि ब्राह्मण समाजाच्या आयोगाचा आहे असा प्रश्न आता हे सगळे ओबीसी बांधव विचारू लागलेले आहेत. MaxMaharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, जय.
एकच पर्व एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एकच पर्व, एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.